33 केव्ही आलेली आहे ना इथं?
33 केव्ही इन्कमिंग सप्लाय.
इथं.
220 केव्ही लिंबाळा इथून आलेली आहे.
हा, हे आयसोलेटर आहे ना?
हां, आयसोलेटर.
पुढं हे?
पुढे VCB, vacuum circuit breaker. CT.
City कोणती आहे?
33 KV CT.
ही.
तिथून सप्लाय 33 केव्ही बस बार.
हे ना हे?
33 केव्ही आयसोलेटर.
हा.
33 KV VCB, 33 KV PT CT, 33 KV CT.
आणि हे ट्रान्सफॉर्मर.
5.
म्हणजे मेन लाईन आलेली सबस्टेशनला.
हो.
ही 33 केव्ही जी तिथून मेन आलेली या सब याच्यापर्यंत, ट्रान्सफॉर्मरपर्यंत. मग इथून पुढं
11.
हा, 11 केव्ही लाईन चालू होती.
ट्रान्सफॉर्मर.
5 MVAच आहे ना? आता इथं दुसरा परत व्हायला वाटतं आता. म्हणजे 33 केव्हीचं 11 केव्हीमध्ये कन्वर्ट करते. जे आपले गावठाण फिडर निघतात ना, 11 केव्ही फिडर. हे आयसोलेटर इन्कमिंग, ते समोर.
11 KV CT. Incomer isolator.
हो.
वरती बस बार आहे, 11 केव्ही बस बार.
हो.
तीन भागात 11 केव्ही लाईन डिवाइड केली.
दोन AG feeder आणि एक ते गावठाण फिडर आहेत ना तीन. हे हे शॉर्टिंग आहे वाटतं त्याला. अर्थिंग सगळ्यात महत्वाची. अर्थिंग केल्याशिवाय काम जमत नाही करायला.